नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण सुक्का बोंबील बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सुक्का बोंबील बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक ते दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकत्र घालून घ्यायचा आहे.
याला व्यवस्थित तेलामध्ये फिरवून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये मऊ झाला की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला फोडणीमध्ये बोंबीलचे तुकडे घालायचे आहेत. तर बोंबीलचे तुकडे मी अशा प्रकारे केलेले आहेत. आता हे सगळे तुकडे आपल्याला या फोडणीमध्ये घालायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. बोंबील तेलामध्ये फिरवून झाले की याला एक ते दोन मिनिटं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बोंबील छान झालेले आहेत. सुकं बोंबील इथे खाण्यासाठी तयार आहे. तयार आहे खाण्यासाठी सुक्कं बोंबील. याला तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकता. तर नक्की अशी रेसिपी घरी बनवून बघा, खूप टेस्टी होते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.